नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर रेल्वेवरील एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक रेल्वे ताशी 70 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. जर ती रेल्वे 350 मीटर लांबीच्या पुलाला 36 सेकंदात ओलांडते तर रेल्वेची लांबी किती? तर मुलांना पहा, आता यामध्ये प्रश्न अशा प्रकारचा असतो, रेल्वे एकदा पुलाला ओलांडते, नाहीतर बोगद्याला ओलांडते, नाहीतर प्लॅटफॉर्मला ओलांडते. त्यावेळेस अंतर म्हणजे नेमकी काय घ्यायचं असतं, तर अंतर म्हणजे रेल्वेची लांबी अधिक पुलाची किंवा बोगद्याची किंवा प्लॅटफॉर्मची जे दिलं असेल त्याची लांबी, या दोघांची बेरीज करायची असते. मग आपल्याकडे फॉर्म्युला आहे पहा मुलांनो, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 5/18. अंतर काढताना फक्त 5/18 ने गुणायचे. ज्यावेळेस आपण वेग आणि वेळ काढतो त्यावेळेस 18/5 ने गुणायचं असतं. ठीक आहे. मग अंतर म्हणजे काय मुलांनो, रेल्वेची आणि पुलाची लांबी. रेल्वेची लांबी आपल्याला विचारली, आपल्याला ती माहित नाही, आपण तिला एक्स म्हटलं, प्लस त्या पुलाची लांबी मुलांनो, पूल आहे 350 मीटर लांबीचा म्हणून अधिक 350 बरोबर वेग आहे त्या रेल्वेचा 70चा गुणिले वेळ लागतो 36 सेकंदाचा आणि त्याला गुणिले किती आहेत 5/18. तर मुलांनो भाग द्यायचा आहे, म्हणजे 18 एक 18, 18 दोन्ही 36 मुलांनो, म्हणजे एक्स अधिक 350 बरोबर. आता पहा 5 दुने 10, 10 सत 70 आणि राहिलेल्या वरचा एक शून्य मुलांनो म्हणजे 700. आता संख्याकडे संख्या घ्या, एक्स बरोबर हा 350 मुलांनो इथे प्लस आहे, तिकडे गेल्यावर काय होईल मायनस, म्हणजे 700 मायनस 350 केलं तर त्या ठिकाणी 350 येईल, म्हणजे 350 मीटर ही आहे त्या रेल्वेची लांबी मुलांनो. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो.